नमस्कार, swatis cornersमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवले आहे बेसन लाडू. ते बनवले गुरुपौर्णिमा येत आहे आता. गुरुपौर्णिमेसाठी मी तयार करून ठेवले. परवा समजा संडेला आहे, आज फ्रायडे आहे, त्याच्यामुळे मी आजच करून ठेवले. त्यासाठी मी घेतलं एक वाटी बेसन आणि याच्यात आपल्याला मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही, फक्त कणिक भिजवून घ्यायची. घट्ट असं कणिक भिजवून घ्यायची, म्हणजे उंडा भिजवून घ्यायचा थोडक्यात. ही कणिक छान अशी बेसन असल्यामुळे चिकट होते हे थोडं. हे भिजवून घेतलं आणि मी त्याचे छोटे छोटे बॉल केले, कारण की याच्या आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. आणि एकीकडे कढईत तेल ठेवलं तापवायला, तोपर्यंत तेल तापेपर्यंत आपल्या पुऱ्या लाटणं होतात. गॅस लावलेला आहे मी, <laughs> दिसून नाही राहिला बरोबर. अशा प्रकारे आपल्याला आता ह्या पूर्ण पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता हे प्रमाण कमी असल्यामुळे चारच पुऱ्या झाल्या. हे जर जास्त असेल तर जास्त पुऱ्या होतील आणि प्रमाण सारखंच घ्यायचं आहे आपल्याला, जेवढं पीठ तेवढी साखर. हे बघा, हे तेल छान तापलेलं आहे. मी थोडंसं टाकून पाहिलं होतं, आता तळून पूर्ण वर आलं होतं ते गोळा. तर इथं पुरी टाकते. अशा ह्या पुऱ्या मस्त फुगतात आणि आपल्याला थोड्या लाल होईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे लाडूचाही रंग खूप छान येतो. तुम्ही कशा प्रकारे बेसन लाडू करता हे मला कमेंटमध्ये सांगा. एकदा अशा प्रकारे करून पहा. हे तुम्ही इथे मी तेल टाकलं, तुम्ही हे पुऱ्या तुपातही तळू शकता. ज्यांच्याकडे तूप जास्त असेल त्यांना टेस्टसाठी चांगल्या तुपातल्या तर खरंच छान लागतात, पण मी इथे तेलातल्या करत आहे. आता ह्या पुऱ्या मी थोड्या गरम आहे, पण ह्या थंड झाले की आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे पहिले. त्याच्यामुळे मी आता आकार वगैरे काही पाहिला नाही. एक दोन पुरीचा आकारही थोडा चेंज झाला, गोलच अशी काही लाटल्या गेली नाही, कारण की आपल्याला याचा परत बारीक करायचं आहे. पूर्ण पुऱ्या लाल होईपर्यंत तळून घ्यायच्या आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते मी. ज्या ज्या थंड झाल्या त्याचे तुकडे करून घेते. तोपर्यंत ही पण पुरी तळणं होते. ही 3 नंबरची पुरी आहे, ती गरमच आहे अजून. आता हे काढून घेऊ आपण. आणि कढई मी पूर्ण रिकामी केली, तेल काढून घेतलं आणि याच्यात आता आपण पाक करू. तोपर्यंत हे मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ.
हे मस्त आता एका वाटीचा मी पाक करून घेते. एक वाटी साखर घेतली आणि थोडंसं साखर विरघळेपर्यंत, थोडंसं साखर ओली झाली पाहिजे एवढंच पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि मिक्स करून घेऊ, कारण की कढई पहिलेच थोडी तापलेली होती जास्त, म्हणजे साखर बुडाला बसली नाही पाहिजे अशा हिशोबानं मी ते मिक्स करत घेतलं मधामधात. आणि एकीकडे आता ही पुऱ्याही थंड झाल्या आहे, ह्या मिक्सरमधून आपण काढून घेऊ. याला हलवत राहायचं आहे कारण की साखर बुडात बसली नाही पाहिजे. इथं मी 3-4 विलायची घेतली होती, तर पूर्ण सोलून ठेवल्या आणि याच्यातच मी बारीक करणार आहे, काही वेगळ्या नाही बारीक केल्या. आणि पाकात न टाकता मी ज्या पुऱ्याचं आपलं बारीक पीठ तयार केलं आपण, म्हणजे थोडा रवाळ टाईप तयार होते ते, त्याच्यातच मी विलायची टाकली. आता आपला पाकही थोडाफार तयार होत आलेला आहे तोपर्यंत थोडा गॅस फुलच ठेवला मी. बघा आता पाक तयार झाला. एका प्लेटीत मी पाणी घेतलं आणि तुम्हाला दिसते मी 1-2 थेंब टाकले, त्याचा बघा कसा गोळा होते आणि तो उचलल्या जाते आपल्याला. म्हणजे असा पाक पाहिजे लाडूसाठी, तुमचे लाडू कधीच बिघडणार नाही अशा प्रकारे जर पाक केला तर. आणि या प्रकारे एकदा लाडू नक्की तयार करून बघा, खरंच खूप छान होतात. आणि थोडासा मी हा कलर टाकला, येलो कलर, की कलर छान आला पाहिजे लाडूला. हा माझे केकचे कलर होते त्याच्यातलाच मी कलर टाकला. थोडेसे बदामाचे तुकडे करून टाकले त्याच्यात. आणि तुमच्याकडे जास्त तूप असेल तर तूप तुम्ही तुपात तळल्यावर एवढी गरज नाही, पण मी ते चमचाभरच तूप टाकलं आहे, कारण की एका वाटीला तेवढं सफिशियंट होते. आता हे मस्तपैकी थंड झालं. आता याचे आपण लाडू बांधून घेऊ. मी पाहत होती व्हिडिओ चालू आहे की नाही, थोडंसं वाकून पाहत होती कारण की मी तसा ठेवलेला होता मोबाईल. आता हे मस्त थंड झालं. आता याचे छोटे छोटे लाडू बांधून घेऊ आपण. गुरुपौर्णिमेसाठी मी स्पेशल बेसन लाडू बनवले स्वामींच्या प्रसादासाठी, कारण की स्वामींना लाडू खूप आवडतात. आणि त्या दिवशी काही वेगळा स्वयंपाक असला तर मी नक्की व्हिडिओ तयार करेल आणि तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल. अशा आता छान छोटे छोटे बघा, ते हाताला चिटकत नाही, काहीच नाही, व्यवस्थित झालेला आहे आपला पाक. ते ओलंही नाही, खूप खूप कोरडंही झालं नाही, जसं पाहिजे तसं लाडूचा पाक तयार झालेला आहे. आणि खूप वेळ जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर हे रात्रभर जर भिजत ठेवलं तुम्ही पाकात, जर ते कूट जर भिजत ठेवलं तर आणखी खूप छान टेस्ट लागते लाडूची. आता आपल्याकडे तेवढा वेळ नव्हता, त्याच्यामुळे मी एका तासातच हे लाडू बांधून घेतले. आणि अशा प्रकारे सगळे लाडू बांधून घेतले मी आता.
कशी वाटली माझी रेसिपी हे मला कमेंट करून कळवा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही काय करणार आहे गुरुपौर्णिमेला हे मला कमेंट करून कळवा. आणि इथून पुढची तुम्हाला कोणती रेसिपी पाहिजे हे पण मला सांगा, म्हणजे मी रेसिपी करत जाईल तुमच्यासाठी. बघा, हे लाडू आपले तयार आहेत. Like, share, subscribe. Thank you.